दिगंबरा दिगंबरा श्री पादवल्लभ दिगंबरा नमस्कार मंडळी तर आज आहे दत्त जयंती आज आपण दत्त जन्माची कथा बघणार आहोत त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा तसेच कमेंटमध्ये श्री गुरुदैव दत्त लिहायला विसरू नका जेणेकरून आपल्याला देखील दत्तगुरूंचा आशीर्वाद हा प्राप्त होईल दत्तात्रय हा शब्द दत्त व आत्रेय अशा दोन शब्दांनी बनला आहे दत्त या शब्दाचा अर्थ आपण ब्रह्माच आहोत मुक्तच आहोत आत्माच आहोत अशी निर्गुणाची अनुभूती झाला आहे असा आणि अत्रेय म्हणजे ऋषींचा मुलगा श्री दत्तात्रेयाच्या जन्माविषयी विविध कथा प्रचलित आहे मात्र या सगळ्या कथांमधून श्री दत्त हे ऋषी व माता अनुसया यांचा पुत्र व विष्णूचा अवतार आहे असाच बोध होतो अत्रिऋषी ऋषींनी पुत्रप्राप्तीसाठी वृक्ष कुल पर्वतावर घोर तपश्चर्या केली त्यांच्या तपाने सारे त्रिभुवन पोळून निघाले अत्रि ऋषींच्या या प्रखर तपाने संतुष्ट होऊन ब्रह्मा विष्णू आणि महेश हे तिन्ही देव प्रकट झाले आणि त्यांनी अत्रि ऋषींना तपाचे कारण विचारले अत्रि ऋषींनी त्यांना विनवले की आपण माझ्या उदरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा तिन्ही देवांनी त्यांची विनंती मान्य केली देवत्रयीच्या आशीर्वादाने अनुक्रमे ब्रह्मापासून सोम म्हणजे चंद्र विष्णूपासून दत्त आणि शिवापासून दुर्वास हे तीन पुत्र अनुसईच्या उदरी जन्माला आले श्री दत्त जन्माची एक कथा ब्राह्मण पुरात देखील दिली आहे अत्री ऋषींनी ब्रह्मा विष्णू महेश यांची पुत्र प्राप्तीसाठी आराधना केली ते संतुष्ट झाल्यावर त्यांनी देवांना विनवले की आपण माझ्या घरी पुत्र रूपाने जन्म घ्यावा आणि मला एक रूपवती कन्याही प्राप्त व्हावी देवांच्या आशीर्वादाने दत्तात्रेय सोम दुर्वास हे तीन पुत्र आणि शुभात्रेयी नावाची कन्या अत्रि ऋषींना प्राप्त झाली याचबरोबर दत्तात्रेयांच्या जन्माची आणखी एक कथा प्रसिद्ध आहे ती अशी की राहूने सूर्याला ग्रस्त केले असता सर्व पृथ्वी अंधकारमय झाली अत्रीने सूर्याला राहूच्या मगरमिठीतून सोडवले आणि पुन्हा पृथ्वी प्रकाशमान केले अत्रींच्या या महत्कार्यामुळे संतुष्ट झालेल्या शिव व विष्णू यांनी अनुक्रमे दुर्वास आणि दत्त यांच्या रूपाने अत्रीच्या घरी जन्म घेतला भारतात शैव वैष्णव आणि शाक्त हे तीन प्रमुख पंथ आहेत ती सुमारे हजार ते बाराशे वर्षांपासून श्री दत्तात्रेयांची उपासना करत आहे संपूर्ण भारतात विशेषतः महाराष्ट्रात श्री दत्त आराधनेची उज्ज्वल परंपरा आहे महानुभाव संप्रदाय नाथ संप्रदाय वारकरी संप्रदाय समर्थ संप्रदाय व दत्त संप्रदाय ही पाच संप्रदाय श्री दत्तप्रभूंची उपासना करताना दिसतात श्री दत्त संप्रदायातील साधक अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त असा जयघोष करत असतात अवधूत हे दत्तात्रयाचे नाव असून या शब्दाचा अर्थ म्हणजे नेहमी आनंदात रमणारा प्रत्येक क्षण वर्तमान काळात जगणारा होय श्री दत्ताच्या पाठीमागे असलेले गाय म्हणजे पृथ्वी व चार श्वान म्हणजे चार वेदांचे प्रतीक आहे श्री दत्तगुरूंनी पृथ्वीला आपले गुरु मानले होते पृथ्वीप्रमाणे सहनशील व सहिष्णू असावे अशी तिच्याकडून त्यांनी शिकवण घेतली होती तसेच त्यांनी अग्नीला गुरु मानून आपला देह हा क्षणभंगूर आहे अशी शिकवण त्यांनी अग्नीच्या ज्वालीपासून घेतली होती अशा प्रकारे चराचरातील प्रत्येक वस्तूत परमेश्वराचे अस्तित्व आहे ते पाहण्यासाठी श्री दत्तगुरूंनी चोवीस गुरु केले होते श्री दत्त दररोज खूप भ्रमण करत असत ते स्नानासाठी वाराणसीला चंदनाची उटी लावायला प्रयागला जात तर भिक्षा कोल्हापूरला मागत व दुपारचे जेवण पंचाळेश्वर बीड जिल्हा येथे गोदावरीच्या पात्रात घेत असत तांबू भक्षणासाठी मराठवाड्यातील बीड जिल्ह्यात राक्षस भुवन येथे जात तर प्रवचन व कीर्तन ऐकण्यासाठी नैमी शारण्यात बिहार येथे पोहोचतात निद्रेसाठी मात्र माहूर गडावर जात व योग येथे करत असत श्री दत्त अवलीय होते क्षणात कोठेही अंतर्दान पावत असत श्रीकृष्णांच्या लीलाप्रमाणेच श्री दत्तात्रेयांच्या लीला आहे श्री पाच श्री, श्री वल्लभ हा दत्ताचा पहिला अवतार श्री नरसिंह सरस्वती हा दुसरा तर श्री स्वामी समर्थ हा तिसरा अवतार आहे जैनपंथीय श्री दत्तगुरूंची नेहमीनाथ म्हणून पूजा करतात दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंचा जन्मोत्सव साजरा केला जातो गुरुचरित्राचे पारायण केले जाते भजन कीर्तन आदी कार्यक्रम आयोजन देखील केले जाते आता दत्त जयंतीची कथा गुरुचरित्रमधील चौथ्या जा अध्यायामध्ये दे देखील दिलेली आहे तर आपण दत्त जयंतीची कथा बघणार आहोत दत्त जन्माची कथा बघणार आहोत तत्पूर्वी एक विनंती आहे चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा आणि श्री गुरुदेव दत्त किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा कमेंटमध्ये लिहायला विसरू नका त्रिमूर्ती श्री दत्तात्रेयांचा अवतार कसा झाला ते मला सविस्तर सांगा असे नामधारकाने विचारले असता सिद्धयोगी म्हणाले नामधारका तू फार चांगला प्रश्न विचारला आहेस तू प्रश्न विचारल्यामुळे मला ती कथा पूर्ण आठवत आहे मी प्रथम तुला ऋषी कोण होते ते सांगतो सृष्टी निर्माण होण्यापूर्वी सर्व जन्म होते त्यात हिरण्य गर्भ झाले तेच रजोगुणापासून निर्माण झालेला ब्रह्मा त्यालाच ब्रह्मांड म्हणतात मग त्याचे दोन तुकडे झाले व तेथे वरती आकाश खाली भूमी असे दोन भाग झाले ब्रह्माने तेथे चौदा भुवने निर्माण केली दहा दिशा मन बुद्धी वाणी आणि काम क्रोधादी षडविकार उत्पन्न केले मग सृष्टीची विस्तृत रचना करण्यासाठी मरीची अत्री अंगीरस क्रतू आणि वशिष्ठ असे सात मानस पुत्र निर्माण केले त्या सप्तर्षींपैकी अत्रींची पत्नी अनुसया ही श्रेष्ठ पतिव्रता होती साक्षात जगदंबाच होती तिच्या लावण्य रूपाचे वर्णन करता येणार नाही थोर पतिव्रता असलेल्या तिची पती सेवा पाहून ही स्वर्गाचे ऐश्वर घेईल की काय अशी सर्व देवांना भीती वाटू लागली मग इंद्रादी सर्व देव ब्रह्मा विष्णू महेश या त्रिदेवांना भेटले त्यांनी अत्रि अनुसया यांची सगळी हकीकत सांगितले इंद्र म्हणाला महातपस्वी अत्रिंची पत्नी अनुसया असामान्य पतिव्रता आहे ती काया वाचा मनाने अतिथींची पूजा करते ती कुणालाही विमुख करत नाही तिचे अलौकिक आचरण पाहून सूर्य सुद्धा तिला घाबरतो तिला उन्हाचा त्रास होऊ नये म्हणून तो मंद मंद तापतो तिच्यासाठी अग्नि थंड शीतल होतो वारा सुद्धा भीतीने मंद मंद वाहतो तिच्या पायांना त्रास होऊ नये म्हणून भूमी मृदू होते ती शाप देईल अशी आम्हा सर्वांना भीती वाटते ती कोणत्याही देवाचे स्थान हिरावून घेईल असा तिच्या पुण्याचा प्रभाव आहे यावर काहीतरी योजना करा नाही तर स्वर्ग तर जाईलच शिवाय आम्हाला तिच्या दारात सेवा चाकरी करत राहावी लागेल देवांचे घराणे ऐकताच ब्रह्मा विष्णू महेश भयंकर रागावले आणि म्हणाले चला आताच आपण तिच्याकडे जाऊ तिच्या पतिव्रतेचा भंग करून तिला पृथ्वीवरती ठेवू नाहीतर यमलोकात तरी, यमलो तरी पाठवू असे बोलून त्याने देवांना निश्चिंत राहण्यास सांगितले मग सती अनुसहेचे सत्व पाहण्यासाठी ब्रह्मा विष्णू महेश यांनी भिक्षुकाचा वेश धारण केला मग ते तिघेजण अत्रि ऋषींच्या आश्रमात गेले त्यावेळी अत्री ऋषी अनुष्ठानासाठी बाहेर गेले होते अनुसया आश्रमात एकटीच होते ते अनुसयेला हाक मारून म्हणाले माई आम्ही ब्राह्मण अतिथी म्हणून आलो आहोत आम्हाला अतिशय भूक लागली आहे आम्हाला भिक्षा वाट तुमच्या आश्रमात सतत आनंद चालू असतो अतिथी अभ्यंगताना येथे इच्छा भोजन दिले जाते असे आम्ही ऐकले आहे म्हणून आम्ही मोठ्या आशेने आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे नाही तर आम्ही परत जातो तीन भिक्षेकरी आपल्या दारात आलेले पाहून अनुसयला आनंद झाला तिने त्यांचे स्वागत करून त्यांचे पाय धुतले बसण्यास दिले त्यांना अर्घ्यपाद्य देऊन दे। गंधाक्षत पुष्पांनी त्यांची पूजा केली मग हात जोडून म्हणाले आपण स्नान करून या तोपर्यंत पाणी वाढते तेव्हा ते भिक्षुक म्हणाले आम्ही स्नान करूनच आलो आहोत आम्हाला लवकर भोजन दे ठीक आहे असे म्हणून अनुसयेने त्यांना बसण्यास पाठ दिले पाणी मांडली व अन्न वाढण्यास सुरुवात केली तेव्हा ते भिक्षुक म्हणाले माई आम्हाला असे भोजन नको आम्हाला इच्छा भोजन हवे आहे तुझ्या सौंदर्याची कीर्ती आम्ही ऐकली आहे तुझे, तुझे विवस्त्र सौंदर्य पहावे अशी आमची इच्छा आहे मनुन अंगावर न वस्त्र ठेवता आम्हाला भोजन वाट नाहीतर आम्ही परत जातो त्या भिक्षुकांचे हे शब्द ऐकून अनुसया आश्चर्यचकित झाली ती परमज्ञानी सती साध्वी होती तिने ओळखले हे कोणी साधे भिक्षुक नाहीत आपली परीक्षा पाहण्यासाठी हे देवच आले आहेत नाहीतर अशी विचित्र मागणी कोण कशाला करील। आता हे परत गेले तर पतीच्या आज्ञेचा भंग होईल वाढले तर माझे मन निर्मळ आहे पतीचे तपोबळच मला या संकटातून तारून येईल असा विचार करून अनुसया त्या भिक्षूंना तथाच असे म्हणून आत गेले तिने आपल्या पतीचे स्मरण केले पतीची मनात पूजा केली मग तीर्थाचे भांडे बाहेर घेऊन आली तिने आपल्या पतीचे एकदा स्मरण केले आणि ते तीर्थ तिघा भिक्षुकांच्या तेजस्वी सुंदर बाळे बनले मग स्वतःला सावरून ती त्या बाळांना मांडीवर घेऊन थोपटू लागली अंगाई गीत गाऊ लागली ती बाळे भुकेने व्याकुळ होऊन रडत होती त्यांना आता अन्नाची क्षुधा नव्हती त्यांना हवे होते ते आईचे दूध त्याच वेळी अनुसयेला वाचल्याने पाना फुटला तिने एकेका बाळाला स्तनपान देऊन शांत केले मग तिने त्या बाळांना पाळण्यात ठेवून झोपवले अवघ्या विश्वाची उत्पत्ती स्थिती व लय करणारे ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिदेव अनुसयेच्या तपोबलाने तिची बाळी झाली तिच्या स्तनपानाने त्यांची भूक शमली दुपारी अत्रिऋषी अनुष्ठान संपवून आश्रमात परत आले पाळण्यातील तीन बालकांना पाहून हकीकत ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिमूर्ती आहेत हे ऋषींनी अंतर्ज्ञानाने ओळखले जेव्हा ब्रह्मा विष्णू महेश प्रकट झाले वर माग असे ते अत्रिना म्हणाले तेव्हा ते, ते अनुसईला म्हणाले त्रिमूर्ती आपल्यावर प्रसन्न झाले आहेत इच्छा असेल तो वर मागून तेव्हा अनुसया हात जोडून म्हणाले नाथ हे तिन्ही देव तुमच्या प्रसन्न आले आहेत तुम्ही त्यांच्याकडून पुत्र मागून घ्या म्हणाले हे देव श्रेष्ठांनो तुम्ही बालरूपाने माझ्या आश्रमात आलात तर पुत्र रूपाने येथेच राहा तेव्हा तथास्तो म्हणून तिन्ही देव स्वस्थानी गेले मग ब्रह्मदेव चंद्र झाला श्रीविष्णू दत्त झाला आणि महेश दुर्वास झाला काही दिवसांनी चंद्र व दुर्वास मातेला म्हणाले आम्ही दोघे तपाला जातो तिसरा दत्त येथेच राहील तोच त्रिमूर्ती आहे असे समज अणुसयेने आज्ञा दिली असता चंद्र व दुर्वास तप करण्यासाठी निघून गेले त्रिमूर्ती दत्त मात्र आई वडिलांची सेवा करत तेथेच राहिले ब्रह्मदेव आणि शंकर यांनी आता आपले दिव्य अंश दत्ताच्या ठिकाणी स्थापन केले तेव्हापासून दत्त अत्री अनुसयीचा पुत्र श्री विष्णूंचा अवतार असूनही त्रिमूर्ती दत्तात्रेय म्हणून एकत्वाने राहिला अत्री म्हणून आत्रेय व अत्री अनुसयीला देवांनी तो दिला म्हणून दत्त तो दत्तात्रय महाप्रभू हाच गुरु परंपरेचे मूळ पीठ आहे अशा प्रकारे सिद्ध योग्याने नामधारकाला जन्माच्या अवताराची अद्भुत कथा सांगितली ती श्रवण करून नामधारकाला अतिशय आनंद झाला मग तो सिद्ध योग्यांना म्हणाला श्री दत्तात्रयांचे पुढे कोण कोणते अवतार झाले ते मला सविस्तर सांगा श्री सिद्ध योग्याने तथास्तो म्हटले दत्तात्रयांचा अवतार मार्गशीर्ष पौर्णिमेला झाला या दिवशी दत्त जयंती साजरी केली जाते या दिवशी दत्त तत्व हे हजार पटीने कार्यरत असत त्यामुळे या काळामध्ये जर आपण काही सेवा केल्या तर त्याचे कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असते तसेच सिद्धयोगी नामधारकाला श्री दत्तात्रेयांची अवतार कथा सांगू लागली आपल्या भक्तजनांचे रक्षण करण्यासाठी परमेश्वराने या मनुष्य लोकात अनेक अवतार धारण केले सिद्धयोगी नामधारकाला म्हणाले अरे नामधारका लक्षपूर्वक एक भगवान विष्णूंनी अंबरीशासाठी अवतार घेतले मत्स्य कुर्म वराह नरसिंह वामन परशुराम श्रीराम श्रीकृष्ण बौद्ध कल्की असे श्री विष्णूंचे दहा अवतार आहेत त्याचप्रमाणे अवतार घेतले संत सज्जनांचे रक्षण व दुष्ट दुर्जनांचे निर्दोलन याच हेतूने परमेश्वर नाना रूपांनी अवतार घेतो द्वारपार युग संपल्यावर कलियुग सुरू झाले जगात अधर्म आणि अनाचार वाढला ब्राह्मण आचार भ्रष्ट विचार भ्रष्ट झाले भगीरथाने आपल्या पूर्वजांच्या उद्धारासाठी गंगा पृथ्वीवर आणली त्याचप्रमाणे लोकांच्या उद्धारासाठी परमेश्वर मनुष्य रूपात अवतार घेतो पीठापूर नावाच्या गावात अपराजा नावाचा एक आपस्तंभ शाखेचा ब्राह्मण होता त्याच्या धर्मपत्नीचे नाव सुमती ती मोठी सदाचरणी व पतिव्रता होती अतिथी अभ्यंगतांची ती, ती, ती मनोभावे सेवा करत असे दोघेही सत्वगुणी होते ती श्री विष्णूंची आराधना उपासना करत असे एके दिवशी मध्यान्हाकाळी श्री दत्तः शकतात अतिथी वेशात तिच्या घरी भिक्षेसाठी आले त्या दिवशी अमावस्या होती त्या दिवशी तिच्या घरी श्राद्ध होते श्राद्धासाठी बोलवलेले ब्राह्मण अद्याप यायचे होते दारी अतिथी आलेला आहे हे, हे पाहून सुमतीने त्या अतिथीचे स्वागत करून त्याला श्राद्धासाठी जो स्वयंपाक तयार केला होता त्याची भिक्षा वाढली त्यामुळे प्रसन्न झालेल्या अतिथी वेशातील श्री दत्तात्रेयांनी तीन शिरे सहा हात अशा स्वरूपात तिला दर्शन दिले आज आपल्या घरी प्रत्यक्ष श्री दत्त प्रभू जेवले हे पाहून सुमतीला अतिशय आनंद झाला तिने भक्तीपूर्वक श्री दत्तात्रे साष्टांग नमस्कार घातला प्रसन्न झालेले श्री दत्तात्रय तिला म्हणाले माग माते जे इच्छिसी जे जे वासना तुझे मन पावसी पावसी त्वरित म्हणत असे माते मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे तुला जे हवे असेल ते माग श्री दत्तात्रयांनी असे आश्वासन दिले असता सुमती अत्यंत विनम्रपणे भगवान दत्तप्रभूंना म्हणाली भगवंता आपण मला जननी म्हणाला तेव्हा ते नाव सार्थ करावे माझ्या पोटी आपण जन्म घ्यावा मला पुष्कळ पुत्र झाले परंतु ते जगले नाही त्यातून दोन पुत्र वाचले आहेत पण त्यातील एक आंधळा आहे, आहे। व दुसरा पांगळा आहे ते असून नसल्यासारखेच आहेत म्हणून मला आपल्यासारखा विश्ववंद्य परमज्ञानी देवस्वरूप असा पुत्र व्हावा सुमतीने अशी प्रार्थना केली असता प्रसन्न झालेले श्री दत्तप्रभू पुढील धर्म कार्याचे स्मरण करून तिला म्हणाले माते तुला मोठा तपस्वी पुत्र होईल होईल तुझ्या वंशाचा तो तो उद्धार करेल त्याची फार मोठी कीर्ती परंतु तो जसे सांगेल तुम्ही वागा नाहीतर तो तुमच्या जवळ राहणार नाही तुमचे सगळे दुःख दूर नाहीसे करेल असा सूचक आशीर्वाद देऊन अतिथी रूपी श्री दत्तात्रय अदृश्य झाले हे वरदान ऐकून सुमतीला अतिशय आनंद झाला काही कामासाठी बाहेर गेलेला घरी परतल्यावर सुमतीने सगळी हकीकत सांगितली मध्यान कोणी अतिथी आल्यास त्याला भिक्षा घालण्यात सांगितले होते त्याचप्रमाणे माहूर करवीर पंचाळेश्वर या ठिकाणी श्री दत्तात्रेयांचा निवास असतो आणि जे कोणी भिक्षा मागण्यास येईल त्याला श्री प्रभू मानून भिक्षा घालावी असेही त्यांनी सांगितले होते सुमतीने सांगितलेली हकीकत एकूण आप राजा अतिशय आनंदित झाला तो सुमतीला म्हणाला तू अगदी योग्य तेच केलंस आज श्राद्ध खऱ्या अर्थाने सफल झाले माझी पितर आज एकाच भिक्षेने तृप्त झाले कारण आज आपल्याकडे श्री दत्तरूपी प्रत्यक्ष विष्णूच आले होते हे सुमती तुझे माता पिता खरोखर धन्य आहे तुला जो वर मिळाला तसाच पुत्र तुला होईल पुढे यथाकाली सुमती गर्भवती झाली नवमास पूर्ण झाल्यावर एके शुभदिनी भाद्रपद शुक्ल चतुर्थीला सुमती प्रसूत झाली तिला एक पुत्र झाला त्याचे जात कर्म करण्यात आले आपा राजाने खूप दानधर्म केला विद्वान ब्राह्मणाने त्याची जन्मपत्रिका तयार करून त्याचे भविष्य वर्तवले हा मुलगा दीक्षा करता जगत होईल असे त्यांचे भविष्य सांगितले भगवान दत्तात्रेयांनी वर दिल्याप्रमाणे हा मुलगा झाला हे ध्यानात घेऊन त्या नवजात बालकाचे नाव श्रीपाद असे ठेवले हे भगवान दत्तात्रेय अवतीर्ण झाले आहेत हे आपराजा व सुमती समजले अत्यंत आनंदाने ते श्रीपादाचे संगोपन करत होते यथा अवकाश श्रीपाद सात वर्षांचा झाला मग आपार राजाने त्याचे यथाशास्त्र मौजी बंधन केले मुंजे होता श्रीपाद चारही वेद म्हणू लागला तो न्याय मीमांसा तर्क इत्यादी दर्शनशास्त्रात पारंगत झाला त्यावर भाष्य करू लागला आचार धर्म, धर्म प्रायचित्ते वेदांत इत्यादींचे ज्ञान तो लोकांना समजावून देऊ लागला श्रीपादाची असामान्य बुद्धिमत्ता पाहून लोक आश्चर्याने थक्क झाले त्याच्या मुखातून ज्ञान श्रवण करण्यासाठी अनेक लोक पिठापुरास येऊ लागले श्रीपाद सोळा वर्षांचे झाले माता पित्यांनी श्रीपादांच्या विवाहाबद्दल चर्चा सुरू केली त्यांनी श्रीपादांना विवाहाविषयी विचारले त्यावेळी ते, ते म्हणाले मी विवाह करणार नाही मी वैराग्यश्रीशी विवाह केला आहे मी तापसी ब्रह्मचारी योगश्री हीच आमची पत्नी होत माझे श्री वल्लभ आहे मी आता तप करण्यासाठी हिमालयात जाणार आहे हे ऐकून आई वडिलांना खूप वाईट वाटले परंतु तुला होईल तो सांगेल तसे वा शब्द सुमतीला आठवले या मुलाचा शब्द आपण मोडला तर काहीतरी विपरीत होईल तेव्हा याला अडवून चालणार नाही असा विचार करून आई वडील त्यांना म्हणाले बाळा तू आमच्या मतारपणी आमचा सांभाळ करशील अशी आम्हाला कर आशा होती पण आम्ही तुला अडवत नाही आपल्याला पुत्रवियोग होणार या विचाराने सुमती दुःख करू लागली तेव्हा श्रीपाद तिला समजावत म्हणा मी कसलीही चिंता करू नका तुम्हाला हवे असेल ते मिळेल मग त्यांनी आपल्या आंधळ्या व पांगळ्या बंधूंकडे अमृत दृष्टीने पाहिले आणि त्याच क्षणी परिस्पर्शाने लोखंडाचे सोने होते त्याप्रमाणे त्या, त्या दोघा भावांना दिव्य देह प्राप्त झाले आंधळ्याला दृष्टी आली व पांगळ्याला पाय आले त्या दोघांनी श्रीपादांच्या चरण डोके ठेवले आम्ही आज कृतार्थ झालो धन्य झालो असे ते म्हणाले श्रीपादांनी त्यांच्या मस्तकावर वरदहस्त ठेवून आशीर्वाद दिला तुम्हाला पुत्र पौत्रांसह सर्व प्रकारची सुख समृद्धी प्राप्त होईल तुम्हाला दीर्घायुष्य प्राप्त होईल तुम्ही चिरकाळ सुखाने नांदा तुम्ही आई वडिलांची सेवा करा तुम्ही परमज्ञानी व्हाल शेवटी तुम्हाला मोक्ष प्राप्त होईल मग ते आई वडिलांना म्हणाले या दोन्ही मुलांच्या सहवासात राहून तुम्ही शतायुषी व्हा आता मला परवानगी द्या मी उत्तर दिशेला जात आहे अनेक साधू जणांना मी दीक्षा देणार आहे सर्वजण श्रीपादांच्या पाया पडले श्रीपाद श्रीवल्लभ घरातून बाहेर पडले आणि एकाएकी गुप्त झाले ते मग गुप्तपणे काशी क्षेत्री गेले तेथे गे ते ते श्री नारायणाचे दर्शन घेऊन आपण लोकोद्धार करण्यासाठी भूलोकीय अवतार घेतला आहे असे सांगून गोकर्ण क्षेत्रात आले तुम्हाला जर ही कथा आणि ही माहिती आवडली असेल तर चॅनल लाईक करा सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री गुरुदैव दत्त जरूर लिहा धन्यवाद